आंबेवडगाव, आंबेवडगाव खुर्द व आंबेवडगाव बुद्रुक या तीनही गावांचं विभाजन करताना प्रशासनाने गावाचा, गावाच्या शेती शिवाराचा तसेच भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता चुकीचं विभाजन केल्याने ग्रामस्थांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. आंबेवडगाव ग्रामस्थांनी वेळोवेळी हा विषय महसूल विभागाच्या लक्षात आणून दिला, मात्र महसूल प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. ग्रामस्थांनी थेट महसूल मंत्र्यांची भेट घेऊन देखील त्याचा काहीही फायदा झाला नाही. म्हणून येथील ग्रामस्थांनी लोकसभा निवडणुकीत उमेदवारांना गावबंदी करून मतदानावर बहिष्कार टाकला होता. याबाबतचं वृत्त Shaurya मराठीने प्रसारित केलं होतं. या वृत्ताची दखल घेत पाचोराचे प्रांताधिकारी राजेंद्र कचरे व तहसीलदार कैलास चावळे यांनी आंबेवडगाव येथे जाऊन ग्रामपंचायत पदाधिकारी व ग्रामस्थांची भेट घेतली. गाव विभाजनाचा मुद्दा सोडवण्यासाठी प्रयत्न करू असे आश्वासन देत त्यांनी मतदानावर बहिष्कार टाकणं योग्य नसल्याचं म्हणत ग्रामस्थांना मतदानाचं आवाहन केलं. तर प्रांताधिकारी व तहसीलदार यांनी ग्वाही दिल्याने गावकऱ्यांनी निवडणुकीत मतदान न करण्याचा निर्णय मागे घेतला. यावेळी ॲडव्होकेट मंगेश गायकवाड, सुनील निकम, रवींद्र महाजन, विनायक शेळकेसह ग्रामस्थ हजर होते.
महसूल प्रशासनाने दोन हजार चौदामध्ये आमच्या गावाचे विभाजन केले होते आणि त्यामध्ये विभाजन करताना कुठल्याही प्रकारची जंगल परिस्थितीचा विचार न करता प्रत्यक्ष जागेवरून पाहणी न करता त्यांनी कागदोपत्री विभाजन केलं होतं. त्यामुळे आमच्या गावाचं पंचवीस टक्के रहिवासी क्षेत्रफळ हे दुसऱ्या गावात गेल्याने गावकऱ्यांची अडचण झाली होती. त्यामुळे अनेक शासकीय योजनांचा लाभ घेताना रहिवासी दाखले वगैरे किंवा इतर काही कामकाज करताना गावकऱ्यांना अडचणीचं होतं. म्हणून गावकऱ्यांनी सर्वमताने असा निर्णय घेतला होता की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार टाकायचा आहे आणि म्हणून तशा आशयाचं निवेदन माननीय प्रांताधिकारी साहेब यांना दिलेलं होतं. आमच्या निवेदनाची दखल घेऊन माननीय प्रांताधिकारी साहेब तसेच माननीय तहसीलदार साहेब यांनी प्रशासनाच्या वतीने इथे येऊन आम्हाला मतदानावर बहिष्कार टाकू नये असं आवाहन केलेलं आहे व जे विभाजन झालेलं आहे त्यामध्ये शासकीय स्तरावरून जी काही मदत करता येईल ती मदत करण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. म्हणून गावकऱ्यांच्या वतीने हे जो काही लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकलेला होता तो मागे घेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे.
ग्रामस्थांची एक समस्या आहे की गावाचं विभाजन करताना ग्रामस्थांना विचारात घेतलं नाही आणि ज्या काही गावाच्या हद्दी निर्माण केल्या गेल्या त्या हद्दींमुळं गावाचं क्षेत्र हे विचित्र पद्धतीने विभागलं गेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांची गैरसोय आहे. दुसरी गैरसोय अशी होती की गावात तीन गावं झाली, परंतु नागरिकांच्या जमिनी, घरं यांची विशिष्ट योग्य प्रकारे विभाज विभाजन न झाल्यामुळं त्यांना प्रशासकीय स्तरावरसुद्धा अडचण येते, वेगवेगळ्या प्रकारचे दाखले मिळवणे, घरकुलासारख्या योजना मिळवणे. तर याबाबत नाराजी व्यक्त करून याकडे लक्ष वेधण्याचा प्रयत्न ग्रामस्थांनी वेळोवेळी केलेला आहे, परंतु त्याकडे त्याला पुरेसं यश न आल्यामुळं गावाने येणाऱ्या लोकसभा निवडणुकांवर बहिष्कार टाकलेला आहे. परंतु आज आपण चर्चा केलेली आहे आणि या चर्चेतून प्रशासनाच्या वतीने माननीय प्रांतसाहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी पण आवाहन केलं आहे की आपला जो प्रश्न आहे हा प्रशासकीय स्वरूपाचा आहे. प्रशासनानं गाव विभाजन केलं आणि हे गाव विभाजन मनासारखं झालं नाही म्हणून आपण देखील वरिष्ठ प्रशासनाकडे दाद मागितली आहे आणि त्याचा निर्णय येणं अपेक्षित आहे. त्यामुळं तो निर्णय आल्यानंतर पुन्हा त्याच्यावर साधक बाधक चर्चा करून गावाला विचारात घेऊन निर्णय घेतला जाऊ शकतो आणि अशी एक वाट आपल्याला मोकळी असताना आपण बहिष्कारासारखा मार्ग अवलंबणं हे योग्य नाही. याच्यासाठी एक आवाहन करण्यासाठी माननीय प्रांताधिकारी या ठिकाणी आलेले आहे. त्यामुळे मी प्रशासनाच्या वतीनं गावाला विनंती करतो, एक हात जोडून विनंती करतो की आपण अत्यंत मौलिक असलेला राज्यघटनेने दिलेला हा जो मताचा मौलिक अधिकार आहे हा वाया घालू नये, मतदान करावं आणि आपला जो प्रश्न आहे तो आपण प्रशासकीय मार्गाने सोडवणारच आहोत आणि त्याच्यासाठी जी काही लक्ष देण्याची गरज आहे किंवा त्यासाठी जो काही पत्रव्यवहार करण्याची गरज आहे त्याला अतिशय प्राधान्यानं आमच्या कार्यालयाकडून पाठपुरावा केला जाईल आणि जे जेवढं शक्य आहे तेवढं सगळं न्याय देण्याचा प्रयत्न आपल्याला गाव विभाजनाच्या बाबतीत यात कर या माध्यमातून करण्यात येईल. तेव्हा मी प्रशासनाच्या वतीनं आपल्याला विनंती करतो की आपण शंभर टक्के मतदान करावं आणि मतदानाच्या प्रक्रियेवर कुठल्याही प्रकारे निर्बंध न घालता, बहिष्कार न टाकता आपला अधिकार तो त्या मतातून दाखवून देऊ की आपण आम्ही सगळेजण शंभर टक्के मतदान करू शकतो आणि सत्ता कुणाची असावी हे ठरवू शकतो. जो आपापल्या पसंतीचा योग्य उमेदवार वाटतो किंवा जे काही मनात आहे आपल्या ते आपण त्या मतपेटीत आपल्या मौलिक अधिकाराच्या मधून तो आवाज आपण उठवला पाहिजे असं मला वाटतं. तर मी विनंती करतो आणि आपण हा बहिष्कार मागे घ्यावा आणि मतदानाचा मौलिक अधिकार बजावावा. धन्यवाद.
Shri Swami Samarth financial services Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. Shri Swami Samarth financial services, Golani market, Jalgaon.